उंब्रज तालुका कराड येथे भरवण्यात आलेल्या कुस्ती मैदानाची जोरदार तयारी सुरू आहे. गुरुवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास मैदान तयार करण्यात आले. उंब्रजला शुक्रवारी ९ रोजी दुपारी ३ वाजण्याच्या सुमारास निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान आयोजित करण्यात आले आहे. मैदानाचे हे 18वे वर्ष असून आदर्श विद्या मंदिराच्या मैदानावर भव्य कुस्त्या भरवण्यात आल्याचे कुस्ती कोच पैलवान प्रल्हाद जाधव यांनी सांगितले. कैलासवासी रामचंद्र बाबूराव जाधव यांच्या स्मरणात दरवर्षी उंब्रज येथे कुस्त्यांचे हे मैदान भरवले जाते. या मैदानात अनेक नामांकित मल्लांच्या कुस्त्या भरवल्या जातात. उमेश्वर केसरी किताब, स्त्री शक्ती सन्मानार्थ कृष्णाई केसरी किताब या दोन गदा विजेत्या पैलवानांना दिल्या जाणार आहेत. तसेच 20 ढाली, 200 मेडल, रोख रक्कम विजेत्या पैलवानांना दिले जाणार आहे. पंचक्रोशीतील कुस्ती शौकीनांनी उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजकांनी केले आहे.
रामचंद्र बाबूराव जाधव यांच्या पुण्यस्मरणानिमित्त कुस्त्याचे जंगी मैदान उंब्रज आदर्श शाळा येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. या मैदानासाठी आमच्या तालीम संघ, भैरवनाथ तालीम संघ तसेच कुस्तीगीर संघटना व प्रल्हाद पैलवान आंतरराष्ट्रीय कोच यांच्या मार्गदर्शनाखाली या मैदानाची आखणी करण्यात आलेली आहे. उद्या 50 रुपयेपासून ते 50,000पर्यंत कुस्त्याचे मैदान होणार आहे. तरी सर्व पैलवान मंडळींनी व रसिकांनी, पैलवान कुस्ती प्रेमींनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा.